तर हाय सगळ्याला जय भीम. तर बघा साफसफाई चालली आता, एवढं गावात काढायचं. बसले होते घरात आपला, तर आज काय लेकरं ती गेली शाळेत त्याच्यामुळं. तर बघा आपलं डायव्हर आता एवढं खुरपून सगळं गावात फड बीट नीट करायचं. इथं चालले ते आता भटेवाला मालक आले तर आजपासून माती चालू होईल का हो नाना? उद्यापासून?
उद्या उद्या.
उद्या.
उद्या चला. उद्या पहिला टिपर आल्यावर शूटिंग काढा की.
उद्या. बर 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 बर.
हा, पहिला उद्या येतोय, परवा दिवशीपासून थापायला चालू.
बघा.
गुरुवारपासून थापायला चालू.
लय लेट झाला आपला, आहे की नाही?
काय करायचं आता?
तर आज बी चमकायला लागलंय ऊन अजून त्याच्यात.
चमकाय लागलंय हा. काय नाही त्याला.
काय नाही होत.
येत नाही.
संपला की आता पाऊस.
संपला हा.
झोपलं की आता हे.
झोपलं चांगलं.
ह्याचं टेन्शन आलं तर याच्यावर टाकलं होतं ते इटाचं, म्हणलं गारा बिरा बसतोय का काय.
मग काय? नाही नाही, बसत नाही.
तर बघू आता कसं नेमकं होतंय आता. तर बघा आपलं ड्रायव्हर मामा, ड्रायव्हर मामाच म्हणावं आता.
ड्रायव्हर मालकाला लावायची.
कसं आहे का? तर इथं तर खेपाची आपल्याकडे असते त्या दोघाकडे आमच्या. असंच ट्रॅक्टर चालवायचं, हे करायचं. हलवले बाय मान तरी ती त्यांच्या त्यांच्या नादात खायचं.
हम्म. बसा तुम्ही त्याच्यात.
कशात? त्या ट्रॅक्टर मध्ये?
त्याच्यात बसून काढा शूटिंग चांगली निघते.
<laughs> बघा ना ना, आता रोज तर बसायचं तर दिवस आलेतच की ट्रॅक्टर मध्ये आता. सोपतंय सोपतंय.
काय ट्रॅक्टर आता तुम्ही म्हणल्यावर.
कशाचं घेताय ना ना ट्रॅक्टर? आपल्याला इथं काम करता करता नाकी नळ आलं, ट्रॅक्टर कुठं घेताय? हा बघा मालक अशी हे नव्हती ती काय करावं काय नाही.
अहो, घेऊन द्या जा यांना ट्रॅक्टर.
म्हणजे ह्यांचा ट्रॅक्टर पण आम्हाला नुसतं हे ड्रायव्हर.
ट्रॅक्टर पुढल्या वर्षी. नाही नाही नाही, तुमच्या नावावर करायचा.
बघा.
नावावर तुम्हाला घेऊन द्या जा, आमच्या नादान तुम्हीच मोठं होताल.
बघा असं विचार करणारी कमीच आहे ते, आहे का नाही?
मग.
असं मालक भेटायला बी नशीबच लागतं.
नशीब लागतं मग.
मग.
आम्हाला बी कामगार नशिबान मिळवते.
मग बघा आहे का? <laughs> तर बघू आपण.
काय ना नाही, येतावच लागतंय भरड, येतावच लागतंय.
हा, पण ते जर गाऱ्यात गेलं असं गेलं असं गेलं असं काढायला ते काय उचल निघत नसते. ते जे जाग्याला आहे ते रपाट द्यायचं खाली खोऱ्याचं आणि वरचा मग ते जागेला ठेवायचं.
ते मोठं मोठं. नाहीतर उद्यापासून काम आपलं चालू झालं असतं, पण आज माणसं झाली नाही ती काय.
माणसं नाही चालू उद्या
उद्या येतील, आज त्यांचं लग्न बिग्न काय असेल
हम्म.
त्याच्यामुळं. तर झालं बघा आता आपलं आजच्या दिवसाचा असा अवतार नाना आहे का नाही. <laughs> उद्यापासून आपलं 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 हे चालू. तर चला झालं आपलं रुटीन चालू होतंय आता उद्यापासून. उद्या काय नाही पण परवा दिवशीपासून. तर तुम्ही म्हणता रोजच सांगते, पण नाही, आज साफसफाई चालली. उद्यापासून इथे माती आज येणार होते, पण परवा दिवशी पंढरपूरमध्ये लय पाऊस झाला ना, मग पंढरपूरची हे असते माती असते त्याच्यामुळं. तर म्हणताल तुम्ही लय मोठं कानातलं दिसतंय, पण आपलं असंच केलं तर मी आपलं घातलं होतं सहज. ताई गेली शाळेत, मला जरा थोडं तिच्या कानातलं ते घालावं म्हणून घातलं होतं. तर झालं बघा आपलं आता निवांत. तर अशीच व्हिडिओला साथ द्या मला. तर चला आता बाय.